द्राक्ष पिकासोबतच इतर अधिक उत्पन्न मिळवून देणाऱ्या पीक घेण्याच्या शोधात असलेल्या शेतकरी बांधव यांनी मनोहर भाऊ साळुंके यांच्या शेतावरती भेट घेऊन त्यांचं मार्गदर्शन घेतलंय. नमस्कार आणि आपण पाहत आहात बातम्या आपल्या गटांच्या, बातम्या फार्मर कपच्या. आजची ही बातमी आहे तासगाव तालुक्यातली. तासगाव तालुक्यातील अनेक शेतकरी बांधवांनी द्राक्ष बागा मोडून काढल्या आहेत. याच द्राक्षांच्या बागेमध्ये, त्याच मांडवामध्ये इतर कोणतं पीक आपण घेऊ शकतो यावरती मनुभाऊ साळुंके यांनी खूप महत्त्वाचं असं मार्गदर्शन यावेळी शेतकऱ्यांना केलंय. त्यामुळे शेतकरी बांधवांना एक नवी दिशा मिळाली आहे. या भेटीनंतर जयपूर येथे दयानंद निकम सर यांची पपई प्लॉटला भेट देऊन पपई पिकाबद्दल माहिती घेतली. दयानंद सर यांनी खूप सुंदर पद्धतीने या पिकाचं आर्थिक गणित यावेळी उपस्थित सर्व शेतकऱ्यांना समजावून सांगितलंय. या भेटीमुळे नक्कीच तासगाव तालुक्यात द्राक्ष पिकासोबत इतर पिकांकडे वळून गटातील शेतकरी चांगले उत्पन्न घेतील अशा आशा निर्माण झालेली आहे. आपण पाहू शकतो की शेतकरी गट वेगवेगळ्या प्रगतशील शेतकऱ्यांना भेटी देऊन त्यांच्याकडून नवीन नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करत आहेत. आजच्या बातमी इथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत राहा बातम्या आपल्या गटांच्या, बातम्या फार्मर कपच्या.